सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या शाळा नंबर तेरामध्ये मुलांना माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्याकडून शालेय दप्तरांचं वाटप. माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी दोन हजार अठराला निवडून आल्यापासून त्यांनी मुलांच्या शिक्षणावर अधिक भर दिलाय. गोरगरिबांची मुलं शिकून मोठे अधिकारी व्हावेत यासाठी त्यांनी सातत्यानं प्रयत्न केले असून प्रभाग क्रमांक वीसमध्ये सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या सहा शाळा आहेत. त्या सर्व सहा शाळांना त्यांनी त्यांच्या निधीतून नगरसेवक असताना दहा लाख रुपये देऊन शाळेची सर्व कामं करण्यासाठी दिली होती. तर प्रत्येक शाळेतील मुलांसाठी वही दप्तर असतील, तसेच ज्या विद्यार्थी विद्यार्थिनी शाळा लांब आहे त्या विद्यार्थी विद्यार्थ्यांना त्यांनी सायकल देखील दिला आहे. तर त्यांनी नवीनच इमारत बांधून महापालिकेची एक शाळा सुरू केली आहे, त्या सर्व सुविधा त्यांनी उपलब्ध करून दिल्या आहेत. तसेच प्रभागातील महापालिकेच्या सर्व शाळांमध्ये सुविधा व्हाव्यात म्हणून गेली पाच ते सहा वर्ष त्यांच्याकडून उपक्रम सुरूच असून यावर्षी देखील त्यांनी शाळेतील विद्यार्थी विद्यार्थ्यांना शालेय वस्तू, वही, दप्तर तसेच व ज्या विद्यार्थ्यांना शाळा लांब पडते अशा विद्यार्थ्यांना सायकली दिल्या जात आहेत. तर आज शाळा नंबर तेरामधील विद्यार्थ्यांना त्यांच्याकडून चांगल्या दर्जाचं शालेय दप्तर वाटप करण्यात आले. तसेच लवकरच पालकमंत्री यांना भेटून सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या शाळेत शिकणाऱ्या मुलांच्या आईवडिलांची घरपट्टी आणि पाणीपट्टी माफ करण्यात यावी यासाठी प्रयत्न करणार आहे. आणि पालकमंत्री सुद्धा याची दाद घेऊन महानगरपालिकेतील शाळेत शिकणाऱ्या मुलांच्या आईवडिलांची पाणीपट्टी आणि घरपट्टी माफ करतील यात काही शंका नाही, असं ते यावेळी म्हणाले. तर गेली पाच वर्ष मुलांच्या शिक्षणावर भर दिला, यापुढेही मुलांना कोणत्या गोष्टीची कमतरता भासणार नाही हा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी पालक, शिक्षक, विद्यार्थी आणि सामाजिक कार्यकर्ते देखील उपस्थित होते.
वीसमध्ये सहा शाळा आहेत. शाळा नंबर अकरा, शाळा नंबर तेरा, शाळा नंबर वीस, शाळा नंबर पंचवीस, शाळा नंबर सात, शाळा नंबर सव्वीस. अशा माझं प्रामुख्यानं पहिल्या दिवशीपासून निवडून आल्यापासून माझं जे लक्ष आहे ते मुलांच्या शिक्षणावर आहे. कारण मुलं शिकली तर त्यांना चांगलं वाईट कळणार आहे, समाजात एक चांगला समाज घडणार आहे, ती मुलं चांगली घडणार आहेत आणि चांगली शिकली तर एक चांगली अधिकारी होतील. कुठं तर वेटरची नोकरी, कुठं तर पार्किंगवर नोकरी, यापेक्षा त्यांनी एक चांगला अधिकारी व्हावं हे पहिल्यापासून माझा उद्देश असल्यामुळं मी प्रत्येक शाळेला मी नगरसेवक असताना दहा लाख, पंधरा लाख, वीस लाख, एक तर शाळाच टोटल आपण नवीन बांधलेली आहे. तर अशा प्रकारे शिक्षणाकडे लक्ष देत असताना प्रत्येक वर्षी आपण कुणाला सायकल दिलेले आहेत, कुणाला वह्या दिलेल्या आहेत, कुणाला पुस्तकं दिलेली आहेत. आता या वर्षी आपण दप्तरं, वह्या आणि जिथं गरज आहे तिथं आपण सायकल देत आहे नगरपालिकेच्या शाळांना. ज्या नगरपालिकेच्या शाळांमध्ये मुलांनी प्रवेश घेतला आहे अशा मुलांना आपण हे वाटप करत आहे. आणि आपण माननीय आयुक्त साहेबांना पण विनंती केलेली आहे की अशा मुलांच्या पालकांसाठी आपण घरपट्टी आणि पाणीपट्टी माफ करावी. लवकरच ही आम्ही आमची मागणी पालकमंत्री साहेबांपुढे ठेवत आहे आणि मला विश्वास आहे की हे सरकार महापालिकेच्या शाळांमध्ये गुणवत्ता आहेच, तिथं मुलांची संख्या वाढावी म्हणून हे पाऊल उचलल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं माझी सर्व पालकांना विनंती आहे की आपण महापालिकेच्या शाळेमध्ये प्रवेश घ्यावा. तसेच माझी शिक्षकांनाही विनंती आहे की मोठ्या संख्येनं लोक विश्वास ठेवून आपल्या इथं मुलांना टाकत आहेत, तर तेव्हा त्यांना प्रायव्हेट शाळेपेक्षा चांगलं शिक्षण तुम्ही दिलं पाहिजे. सरकार तुम्हाला कशात कमी करत नाही, तुम्ही मुलांना काय कमी केलं नाही पाहिजे, अशी माझी सगळ्या शिक्षकांनाही विनंती आहे. आजपासून आमची मोहीम चालू झालेली आहे. कुठल्या शाळेत काय कमी पडतंय गेली पाच वर्ष बघतोयच आपण, या वर्षी पण बघणार, त्यात काय शंका नाही.